माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुम्हाला जर मैत्रिणींनी मित्रांनी सांगितलं अरे चष्मा घेतलं घातला तो कसा तरी दिसतो, काही नाही, तुम्ही छान दिसता, उगीच त्यांचं काही ऐकू नका आणि चष्मा वापरा तर तुमचे डोळे चांगले राहतील.
दीदी सरक ना थोडस माग.
उद्याच्याला व्यवस्थित तुम्ही वापरलं आणि ते सांगितलेलं ते सगळं पाळलं तर चष्म्याचा नंबर देखील कमी होतो. डॉक्टर लोक सांगतात गाजर वगैरे चांगलं खाल्लं तर चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते. तुम्हाला जर मैत्रिणींनी मित्रांनी सांगितलं अरे चष्मा घेतला.
काय झालं, तुमचे लाड फार झाले. काय करोडो रुपयाचे आता सुपर सुप्याची दोघं तिघं बसलीत, विचार काय अवस्था आहे. जरा पलीकडे जा ना, डोळे उघड. सॉरी, सुप्याची नाही, पुरंदरची.
अहो सगळ्यांना दादा माहिती आहे, सगळे म्हणतात दादा दादा शिवाय पर्याय.
हो. हम्म.
वाडी वंचित राहिलेली आहे, फेरेवाडी फक्त वंचित राहिलेली.
होय बाबा, ते वंचित शब्द काढून टाकतो. जरा दम धर जरा.
त्या पडवीला दादा एक मोटरीचं पाणी चालू वाया वायाला जाते अधिकाऱ्यांना विचार.
अरे तू वेडा आहेस का रे, जरा क्रॅक आहेस का रे डोक्याने? मी मगापासून सांगतोय की बंद पाईपलाईन आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. ती बंद पाईपलाईन करताना कुठं लिकेज आहे ते काढणार आहे. जरा ग-, लवकर, ते काय जादूची कांडी नाही अजित पवारच्या हातात. अजित पवार काय फक्त सुप्याचा उपमुख्यमंत्री नाहीये, राज्याचा आहे, तरी देखील त्याच्यात तो वेळ देतोय, पण समाधान नाही. काय झालं, तुमचे लाड फार झालेत आता. काय करोडो रुपयाचे आता सुपर.
आणि काका कुतवळ, मी मगाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यात सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी पी आयला सांगितलंय, काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. म्हणजे काका कुतवळांना, नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.